जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना काल एका ओळीपर्यंत आपण आलो, ज्यात समर्थ म्हणाले, अहो सद्गुरु कृपा जयासी सामर्थ्य न चले तयापासी, ज्ञानबळे वैभवासी तृणतुच्छ केले. आपण पाहिलं की चैतन्य हाताला आल्यानंतर सृष्टीची किंमत राहत नाही. हे सद्गुरू आपल्याला द्यायला बसलेले आहेत. या विषयाकडे सखोलतेनं आपण पाहू. सद्गुरू कृपा होणं म्हणजे नेमकं काय? मला गाडी घेता आली, मला घर घेता आलं, माझी नोकरीत बढती झाली, माझं लग्न झालं, हवं तसं घर, हवं ती जमीन मिळाली, आजारातून मी बाहेर आलो, म्हणजे सद्गुरू कृपा आहे का? प्रापंचिक सुबत्ता येणं ही सद्गुरू कृपा असती तर त्या सुबत्तेचं गणित कुठं ठरलं आहे? पाच लाख रुपये महिन्याला मिळाले म्हणजे पुरे असं कुणीच म्हणत नाही. पाच लाख रुपये जो कमवतो तो सहा सात आठ लाखाच्या मागे असतो. दहा हजार रुपये कमी आहेत असंही म्हणता येत नाही. पाच सहा हजारात प्रपंच चालतात. बरं, दहा हजार पुरतील असंही म्हणता येत नाही, कारण दहा हजारांपेक्षा पंधरा वीस हजार हवेच आहेत. म्हणजे माणसाची प्रापंचिक हाव कधीच थांबत नाही. त्यामुळे ती प्रापंचिक गोष्ट पुरती करणं हे कृपेचं लक्षण निश्चितच नाही. सद्गुरू कृपा ही देहापलीकडे कार्य करते. जी गोष्ट परमार्थाच्या आड येते असं मन, जी गोष्ट परमार्थाची प्रगती थांबवते असा अभिमान ज्या गोष्टीमुळे निघून जातो ती गोष्ट म्हणजे सद्गुरू कृपा आहे. भगवंताचं नाम सद्गुरूंनी आपल्याला दिलं ते नाम आपल्याच आत्मस्वरूपाची खूण आहे, सावली आहे. परमपूज्य बेलसरे महाराज एके ठिकाणी स्पष्ट म्हणतात की आपल्याला दिसणारं अक्षरी नाम हे नामाची सावली आहे. मग नाम काय आहे? आत्मस्वरूप हेच खरं नाम आहे. ब्रह्म हेच नाम आहे आणि नाम तेच ब्रह्म आहे. नाम जपयज्ञ परम बाधू न शके स्नानादि कर्म, नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे, असं माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. हे भगवंताचं नाम सद्गुरूंनी आपल्याला कृपेनं दिलेलं आहे, म्हणजे कृपेसहित दिलेलं आहे, त्यांच्या शक्तीनिशी दिलेलं आहे. ती शक्ती जीवाबरोबर कार्य करून जीवाला शिवरूप बनवते आणि त्यासाठी साधकानं साधना करून सहाय्य करायचं आहे सद्गुरूंना की हे घडावं, आणि हे जिथं घडतं तिथे सद्गुरू कृपा असते हे निश्चित समजावं. आपण कृपेला आपल्या इच्छांशी संलग्न करून त्या कृपेची पातळी कमी करतो असं साधकानं कदापि करू नये.
आपल्या मनातील इच्छा पूर्ण झाली तर कृपा, आणि इच्छा पूर्ण झाली नाही तर मग आपण महाराजांची इच्छा असं म्हणतो. या दोन्ही प्रकारच्या भ्रमामधून बाहेर येऊन खरी कृपा संपादन करण्यासाठी साधना केली पाहिजे. तर आपल्याला कळेल की कशाचं सामर्थ्य आपल्यापाशी चालत नाही. यासाठी कुणाच्या सामर्थ्याच्या आधिपत्याखाली आपण आत्ता आहे ते आपण पाहूया, आणि ते सामर्थ्य आहे विषय वासनांचं. एक विषय वासना पूर्वी होतीये न होतीये तोपर्यंत दुसरी विषय वासना आपल्याला खुणावते आणि आपलं मन त्याकडे धावतं आणि इंद्रिय मनामागे धावतात. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ते गाढव घेई मनासंगे धाव. जिकडे मन जाऊ इच्छितं तिकडे आपण पळतोय. अशा पद्धतीनं आपल्यावरती विषयांनी सामर्थ्य चालवलेलं आहे, गाजवलेलं आहे. समर्थ म्हणतायत, ज्याच्यावरती सद्गुरू कृपा झाली त्याच्यावरती हे सामर्थ्य चालत नाही. म्हणजे यातून एक अर्थ स्पष्ट झाला की जर विषय वासनांचं, विकारांचं आपल्यावरती स्वामित्व असेल तर आपल्याला अजून सद्गुरू कृपा प्राप्त झालेली नाही. याचाच अर्थ असा की त्या सामर्थ्यातून बाहेर पडण्याचा अभ्यास, विषय वासनांच्या विळख्यातून बाहेर पडण्याचा अभ्यास आपल्याला साधनेला धरून करावा लागेल. पुरातून बाहेर येताना एखादा ओंडका टाकला जातो, त्या ओंडक्याला धरून मनुष्य पुरातून बाहेर येतो. ओंडका मी धरणार नाही पण मला पुरातून बाहेर काढा, दोरी मी धरणार नाही पण माझा जीव वाचवा, असं म्हणून कसं चालेल? त्यामुळे तिथे साधनेचा, सद्गुरूंच्या दिलेल्या उपदेशाचा आधार घ्यावा लागतो आणि मग साधक या विषय वासनांच्या तडाख्यातून बाहेर येतो आणि त्याला खरी कृपा प्राप्त होते. हा जो प्रवास आहे या प्रवासामध्ये आपला देह कुठे सुटत नाही. आपल्या वासना आणि विकार पदोपदी आपल्याजवळ परत येतात. साधनेला आपण धरून ठेवलेलं आहे, पण लगेच वासना गेले किंवा लगेच विकार गेले असं थोडीच होईल. पुन्हा पुन्हा त्या ज्या परत येतात त्यांना साधनेच्या बळावर परतवून लावता आलं पाहिजे. हे ज्याला जमतं त्याच्यावरतीच सद्गुरुकृपा होते. अन्यथा नामाला लागला, विकार आले, विकारांच्या अधीन गेला, परत नामाची आठवण झाली, नामाला लागला, विकारांची आठवण झाल्यावर नामाला विसरून विकारांकडे धावत गेला. असं जर आपण करत राहिलो तर नामाचा आनंद आपल्याला कदापि मिळणार नाही. आणि नामाचा, ध्यानाचा आनंद इथेच तर सद्गुरुकृपा दडलेली आहे. आपल्याला जी गोष्ट टाकायची आहे त्या टाकण्याचा अभ्यास प्रामाणिकपणे घडणं गरजेचं आहे. भोगाची वेळ आल्यानंतर सद्गुरूंच्या उपदेशाकडे डोळेझाक केली तर आपण भोगामध्ये आसक्त होणारच. भोगांची उर्मी येणं, वासना किंवा विकार आतमध्ये उमटणं हा काही गुन्हा नाही. आपण हीन आहोत, दीन आहोत हे ओळखून श्री महाराजांनी किंवा सद्गुरूंनी आपल्याला जवळ केलेलं असतं.
आपण जर दोषरहितच असतो तर आपणच संत नसतो का? त्यामुळे आपल्याजवळ दोष आहेत हे सद्गुरू जाणून असतात. सद्गुरूंचं म्हणणं केवळ एवढं असतं की त्या दोषांकडे पुन्हा पुन्हा जाऊ नको. आता दोषांच्या उलट दिशेचा मार्ग दाखवलाय ना, नाम दिलंय ना, ध्यान साधना दिली आहे ना, तर त्या साधनेमध्ये राहण्याचा अभ्यास कर. दोष येतील, दरवाजावरती भिकारी येईल, पण त्याला घालवून दे, तिकडे लक्ष देऊ नको. असं करत करत जेव्हा साधनेमध्ये शिष्य मुरतो तेव्हा त्याच्यावरती कृपा होते. मग त्याला आपलं मन, आपलं चित्त, आपल्या वृत्ती शांत झाल्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. मनाचा एक तरंग आहे, चित्ताचा एक तरंग आहे. त्या तरंगांमध्ये जोपर्यंत आपण वाहवत आहे तोपर्यंत शांत मनाचा आपल्याला अनुभवच नाही. खरं म्हणजे हा अनुभव आपल्याला रोज निद्रेच्या वेळी येतो. मन श्वासांमध्ये लय झाल्याशिवाय झोपच लागत नाही, पण तिथे आपण सावध असत नाही. ज्यावेळी मनुष्य त्या ठिकाणी सावध राहायला शिकतो आणि मनाची चित्ताची निस्तरंग स्थिती साक्षीत्वानं पाहतो तेव्हा तिथे सद्गुरु कृपेचा प्रवेश होतो. अर्थात हा साक्षीसुद्धा नंतर लय व्हावा लागतो ही पुढची गोष्ट झाली, पण इथे सद्गुरु कृपा आहे जी आपल्याला मनापासून आणि आपल्या अभिमानापासून, चित्तापासून वेगळं काढते. ही कृपा एकदा प्राप्त झाली की साधनेची मग गोडी साधकाला लागते आणि एकदा गोडी लागली की पुन्हा पुन्हा मनुष्य साधनेमध्ये आपोआप शिरतो, आपणहून शिरतो. लहान मूल असो नाहीतर मोठी व्यक्ती असो, आवडीचा पदार्थ खाण्यासाठी जबरदस्ती करावी लागत नाही, हात तिकडे जातातच. तशा पद्धतीनं ज्यावेळी सद्गुरू कृपा प्रवेश करते त्यावेळी साधनेकडं मनुष्य खेचला जातो. मग नामाला बसल्याशिवाय, ध्यानाला बसल्याशिवाय त्याला चैन पडत नाही किंवा आत उर्मी येते की कधी एकदा मी शांतपणे डोळे मिटून नामस्मरणाला बसतोय, ध्यानाला बसतोय. ही जर उर्मी आतून येत असेल आणि ध्यान आणि नाम न झाल्यानंतर अस्वस्थता वाटत असेल तर निश्चित समजावं की सद्गुरू कृपेचा प्रवेश झालेला आहे. मग या कृपेचं फलित काय? अर्थातच ज्ञान, आत्मज्ञान, आत्मसाक्षात्कार हे त्याचं फलित आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, ज्ञानबळे वैभवासी तृणतुच्छ केले. आपल्याला गोष्टींचा कंटाळा येतो, पण देहभावाच्या सापेक्ष येतो. खूप संगीत ऐकलं, आता संगीत ऐकायचा कंटाळा आला. खूप जेवण केलं, खूप बाहेरचं खाल्लं, आता घरी जरा वरण भात खाऊ, खाण्याचा कंटाळा आला. असा कंटाळा विषयाचा यावेळी साधकाला येत नाही. समर्थ सांगतायत, सद्गुरु कृपेनंतर विषयांना तृणतुच्छ लेखणं हे ज्ञानाच्या सापेक्ष घडतं शिष्याकडून, देहबुद्धीच्या नाही.
देहबुद्धीच्या सापेक्ष आलेला कंटाळा जरा वेळाने बदलू शकतो. आज आपल्याला कंटाळा आला बाहेरचं खाऊन म्हणून घरचं खावं वाटतंय, पण सहा महिन्यांनी पुन्हा बाहेरचं खावं वाटेल. आज आपल्याला संगीताचा ऐकून ऐकून कंटाळा आला, पण उद्या परवा परत ऐकावंसं वाटतं काहीतरी. हा काही खरा कंटाळा नाही. आपली मूळ देहबुद्धी तिथेच आहे आणि त्याच्या सापेक्ष आलेला हा कंटाळा आहे. सद्गुरुकृपा झाल्यानंतर मात्र आत्मज्ञानाचा प्रकाश आपल्या बुद्धीमध्ये पडायला लागतो. लक्ष देऊन ऐका बरं का, आत्मज्ञानाचा प्रकाश मनामध्ये पडत नाही, चित्तामध्ये पडत नाही, तो बुद्धीमध्ये पडतो. कारण बुद्धी ही एकमेव गोष्ट अशी आहे जी शुद्ध होऊन परमात्म्याला ओळखण्यासाठी पात्र होऊ शकते. म्हणूनच समर्थांचं वाक्य आहे, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. दोन्हीकडे बुद्धीच आहे, बुद्धी कुठेही जात नाही, ती परमशुद्ध होऊन आत्म्याचा प्रकाश त्या बुद्धीमध्ये पडायला लागतो. मग अशी बुद्धी विषयामध्ये आणि भगवंतामध्ये नक्की भेद करू शकते. आज आपल्यापुढे दोन्ही गोष्टी मिश्र होऊन येतात. त्या विषयाच्या मागे भगवंताची सत्ताच आहे, पण भगवंत आपल्याला दिसत नाही, विषय दिसतात. असं पहा, विषयांमध्ये भगवंत आहे म्हणून तो समोर आहे. कुचकं अन्न आपण खात नाही, आणि आपण अन्न केव्हा खाऊ शकू? जेव्हा आत भगवंत आहे तेव्हाच. मेलेला माणूस अन्न खात नाही. म्हणजे विषय आणि विषय भोगणारा दोन्हीमध्ये चैतन्य असावं लागतं तर विषयभोग संभवतो, आणि विषयभोगासाठी सुद्धा चैतन्य शक्ती असावी लागते तर तो भोग पोहोचतो. म्हणजे मूल पाहता तिथे चैतन्याशिवाय अन्य कुणाचीही सत्ता नाहीच आहे. पण देहबुद्धीतून जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपल्यासमोर संमिश्र गोष्ट येते. फूल, फुलाचा सुगंध आणि फुलाचा नाजूकपणा आणि रंग आपल्याला दिसतो, पण चैतन्य दिसत नाही. विषय दिसतो, पण विषयामागचा भगवंत दिसत नाही. ज्यावेळी बुद्धीमध्ये ज्ञानाचा प्रकाश पडतो, आत्मज्ञानाचा, तेव्हा मात्र चैतन्य दृश्यमान होतं आणि दृश्य अदृश्य होतं. म्हणजे समर्थांच्या भाषेत सांगायचं झाल्यास अलक्ष असलेला परमात्मा लक्ष होतो आणि लक्ष असलेला प्रपंच, विषय किंवा वैभव इथे समर्थांच्या भाषेत ते अलक्ष होतं. पण हा अलक्ष असलेला परमात्मा चर्मचक्षूंना लक्ष होत नाही, तो ज्ञानदृष्टीला लक्ष होतो. म्हणून समर्थ म्हणतायत, ज्ञानबळे वैभवासी तृणतुच्छ केले. हे ज्ञानाचं बळ येणं ही सद्गुरूंची परमोच्च कृपा आहे.
पहा बरं का, सद्गुरूंची कृपासुद्धा वेगवेगळ्या स्तरांवरती कार्य करते. कधीही सद्गुरूंकडं न येणारी व्यक्ती त्याच्याही नकळत एखाद्या दिवशी सद्गुरूंसमोर येते, ती सद्गुरूंची कृपाच असते. सद्गुरूंच्या मुखातून परमार्थ श्रवण घडतं, ही सुद्धा सद्गुरूंची कृपाच आहे. आपल्याला अनुग्रह घ्यावा असं वाटतं, ही सुद्धा सद्गुरूंची कृपाच म्हणावी लागेल. सद्गुरू अनुग्रह देतात ही अर्थातच कृपा आहे, पण खरी कृपा तेव्हा प्रगट होते जेव्हा साधक त्याच्या प्रयत्नानं मनाच्या पलीकडे जायला शिकतो. आणि मग अंतिम कृपा म्हणजे ज्ञानाचं बळ प्राप्त होणं, आत्मज्ञानाच्या अवस्थेमध्ये साधकानं स्थिर राहणं. शिष्य लक्षणामध्ये हा विषय समर्थ सांगतायत, त्या अर्थी त्यांना निश्चितच काहीतरी सुचवायचं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की कृपेकडे तुम्ही थोडं सखोलतेनं पहा, कृपेमुळं नक्की काय घडून येतं हे समजून घ्या आणि त्यामुळं आपल्यात होणारे बदल पडताळून पहा. रोजचा दिवस नवीन आहे, प्रत्येक क्षण नवीन आहे, इतकंच काय, प्रत्येक श्वास नवीन आहे. त्या प्रत्येक क्षणामध्ये, श्वासामध्ये विषय वासना यांच्याकडे असलेली आपली धाव कमी होत आहे की वाढत आहे, इकडे साधकाचं लक्ष पाहिजे. नाहीतर एका बाजूला औषध घेत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला पथ्याकडे लक्षच नाही, आचरणाकडे लक्षच नाही, अशानं आपण बरे होणार नाही. म्हणून समर्थ इथे कृपा, ज्ञानबळ, वैभवाला म्हणजे दृश्याला, प्रपंचाला तृणतुच्छ लेखणं असा विषय एका ओळीमध्ये मांडतात. त्या साधनेच्या अवस्थेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे जिथं विषयांचं, विकारांचं सामर्थ्य आपल्यावर चालणार नाही, दृश्य आपल्या दृष्टीनं असूनही नसेल. या मार्गावरून चालत राहिल्यानंतर त्याची परिणती कशामध्ये होते हे अतिशय सुंदर शब्दामध्ये समर्थ पुढे सांगतात. सद्गुरु कृपेचे नि बळे, अपरोक्ष ज्ञानाचे नि उसाळे असे शब्द ते वापरतायत. अपरोक्ष ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष येणारा अनुभव, आत्माच होऊन जाणं हे अपरोक्ष ज्ञान आहे. आता प्रत्यक्षच तो अनुभव आहे की मी आत्मा आहे, इथंपर्यंत साधक जातो. मग असं झाल्यानंतर काय होतं? मायेसहित ब्रह्मांड सगळे दृष्टीस न ये. आता तिथे तो आहे पण ते त्याच्या दृष्टीला येत नाही. असं पहा, आई आणि मूल एकमेकांजवळ असतं. पाळण्यात आहे मूल आणि आई तिच्या कामांमध्ये आहे. मुलाचा आवाज ऐकू आला की हातातलं काम टाकून आई मुलाकडे धावते. आता मुलाला पाजण्यासाठी आईने मुलाला जवळ घेतलं आहे आणि आता दूध प्यायचं या वृत्तीशिवाय आणखी काही बाळापाशी नाही. आईनं जवळ घेतल्या घेतल्या ते प्यायला लागतं, म्हणजे त्याला अन्य काहीही तिथे माहीतच नाही.
वस्तुतः त्याचा देह प्रपंचामध्ये आहे, पाळण्यात आहे, त्या देहावरती वस्त्र घातलेले आहेत, त्या देहाला आईचा स्पर्श होतोय, सगळं काही आहे, पण त्याला त्याची जाणीव नाही. लक्ष त्याचं केवळ दुधाकडे आहे, दूध सेवनाकडे आहे. हे जसं तान्ह्या बाळाच्या बाबतीत आहे तसं ज्ञानी पुरुषाच्या बाबतीत केवळ ज्ञान दृश्य राहतं आणि बाकी सगळं दृश्य अदृश्य होऊन जातं. दृश्यामध्ये असूनही त्या दृश्याची बाधा त्याला होत नाही. कमलपत्राचा दृष्टांत दिला जात नाही का? चिखलात पाण्यात आहे पण त्याला पाण्याचा स्पर्श नाही, तशी ही अवस्था आहे. मायेसहित ब्रह्मांड सगळे दृष्टीस न ये. हा झाला सद्गुरु कृपेचा कळस. सद्गुरु कृपेचे निबळे अपरोक्ष ज्ञानाचे नि उसाळे. एखाद्या कारंजामधून जसं पाणी उचंबळून वरती यावं किंवा जिथे एखाद्या नदीचा झऱ्याचा उगम आहे तिथं पाणी उचंबळून वरती यावं, तशा पद्धतीने हे अपरोक्ष ज्ञान उचंबळून येतं. अचानक घडून येणारी ही घटना आहे, शिष्याच्याही नकळत. रामकृष्ण परमहंस एकदा चालत चाललेले होते आणि त्यांचं लक्ष ढगांकडे गेलं. ढगांमधून काही पक्षी जात होते. ते दृश्य पाहून एका क्षणामध्ये रामकृष्ण परमहंस ज्ञानाच्या अवस्थेमध्ये गेले. त्यांना तिथे समाधीच लागली. मला आता समाधी लावायची आहे, पुढच्या क्षणी मला आत्मज्ञान होणार आहे बरं का, आता मी बसतो, अशा पद्धतीनं आत्मज्ञान घडून येत नाही. अचानक घडून येतं. ज्या क्षणी देहसंबंध तुटतो आणि जीव ब्रह्मामध्ये विलीन होतो त्यावेळी ते घडूनच येतं आणि इथे सद्गुरु कृपा कार्य करते. समर्थांचे शब्द आणि त्या शब्दांमधून त्यांनी दिलेला बोध जितक्या सखोलतेनं पाहावा तितकं कमी आहे. खरं म्हणजे ही एक प्रकारे संत सिद्ध पुरुषाचीच लक्षणं आहेत की सद्गुरु कृपा प्राप्त झाल्यानंतर अपरोक्ष ज्ञान येतं आणि मग माया ब्रह्मांड याचा काहीही लेश त्या साधकापाशी राहत नाही, त्याची कोणतीही बाधा साधकाला होत नाही. पण तरीही हे लक्षण समर्थांनी शिष्य लक्षणात घातलं, कारण समर्थ आदर्श समोर ठेवतात. कधीकधी आपल्यातील दोष दाखवतात, कधीकधी आपल्याला मार्ग सांगतात, कधीकधी मार्गामध्ये येणारे अडथळे सांगून ते कसे पार करायचे ते सांगतात, तर कधीकधी आपल्यासमोर आदर्श ठेवतात. चालत चालत तुम्हाला इथंपर्यंत पोहोचायचं आहे. त्यातून हेही आपण शिकावं की त्या आदर्श ठेवलेल्या अवस्थेच्या अलीकडे आपण थांबता कामा नये. आत्मज्ञान हेच उद्दिष्ट, अन्य काही उद्दिष्ट नाही. जरा शांतता मिळाली माझं काम झालं, जरा समाधान प्राप्त झालं माझं काम झालं, असं शिष्यांना असू नये. अंतिम ध्येयापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत चालत राहणारा शिष्य असावा, हे समर्थ यातून सुचवत आहेत.
अलीकडच्या कुठल्या क्षुल्लक गोष्टीमध्ये अडकून तुम्ही थांबू नका. सुरुवात करा आणि अंतापर्यंत जा. खरी सद्गुरू कृपा संपादन करा आणि ती कृपा पदरात पडणं हे खरं सत्शिष्याचं वैभव आहे. हेच समर्थ पुढच्या ओवीत सांगतात. ऐसे सत्शिष्याचे वैभव कैसे, जो आत्तापर्यंत आपण विषय पाहिला तो, ते सत्शिष्याचं वैभव आहे. ऐसे सत्शिष्याचे वैभव सद्गुरुवचनी दृढ भाव, तेणे गुणे देवराव स्वयेची होती. या परमार्थ साधनेच्या प्रवासाची सुरुवात सद्गुरुवचनाच्या श्रवणापासून होते आणि त्या श्रवणाचा हात धरूनच त्याच्यावरती दृढ विश्वास ठेवूनच शिष्य प्रवास करत करत या आत्मज्ञानाच्या अवस्थेपर्यंत येतो. हे आत्मज्ञान हे त्याचं खरं वैभव आहे आणि इथंपर्यंत साधक सद्गुरुवचनावरती दृढ भाव ठेवून येतो हे समर्थ पुन्हा एकदा अधोरेखित करतात. इथं त्यांना आणखी एक गोष्ट सुचवायची आहे, ती सूक्ष्मपणे पाहूया आपण, की हा दृढ भाव जोपर्यंत आत्मज्ञान नाही तोपर्यंत सोडता कामा नये. आणि आत्मज्ञान तर नकळत होते, त्यामुळे समजा आपल्याला असा समज होत असेल की मी आता ज्ञानी झालो, तर तिथं साधकानं सावध असलं पाहिजे. माऊली म्हणतात, येथं जाणीव करी तेची नेणे, आथिलेपणे मिरवे तेची उणे, मी झालो ऐसे म्हणे तो काहीच नव्हे. आपल्याला अनुभव येतो आहे तोपर्यंत आपण मीपणानं तिथे आहे, मनरूपानं तिथे आहे हे ओळखत शिष्यानं प्रवास करणं गरजेचं आहे. आणि हे शिष्य का ओळखेल? जर त्यानं सद्गुरुवचनावरती दृढभाव ठेवला असेल तरच. त्यामुळं सद्गुरुवचनावरती ठेवलेला दृढभाव ही केवळ सुरुवात नाही, तो प्रवासातील साथी पण आहे आणि अंतिम अवस्थेचा कारक पण आहे. म्हणून ऐसे सत्शिष्याचे वैभव सद्गुरुवचनी दृढभाव, मग तेणे गुणे देवराव स्वयेची होती, हे तर उघडच आहे. तोच स्वतः देव होऊन जातो, तो देवच असतो. ज्या देहभावामुळं जीवभावामुळं त्याचं देवत्व झाकलेलं असतं तो जीवभाव गळून पडतो आणि खरी सद्गुरुकृपा होऊन देवच असलेला तो देव होऊन जातो. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी, असं त्याचं होऊन जातं. पुढे समर्थांनी अनुताप हा विषय पुन्हा एकदा मांडला आहे. समर्थ शिष्य लक्षणात त्यासंबंधी काय म्हणतायत तो भाग यथावकाश उजळणीमध्ये आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.